असं म्हणतात ना की अ, छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका केल्याने ते माणूस म्हणून पण आपण खूप वेगळ्या पद्धतीने आणि कलाकार म्हणून तुला काय जाणवलेलं आहे त्याच्यामधनं?
हा विचार नक्की होता, की आपल्या पाठ्यपुस्तकांमध्ये किंवा शाळा, मी मराठी माध्यमातून लहानाचा मोठा झालोय परभणीला. तर अ, तिथे पण ना मला असं वाटतं ह्या सिनेमाच्या दरम्यान आणि त्यानंतर मी जो जो काही त्यावर अभ्यास करण्याचा प्रयत्न केला किंवा दिग्पाल सरांकडून किंवा इतर सगळ्या माझ्या सहकलाकारांकडून जेव्हा महाराजांबद्दलचे काही अ, च्या अ, त्यांचे काही अनुभव किंवा महाराजांबद्दल ऐकलेल्या अ, वेगवेगळे वेगवेगळे प्रसंग, त्यांच्या सिनेमांमधून पाहिलेले वेगवेगळे प्रसंग, हे मला जितके कळले त्याचा काही अंश पण मला शाळेत असताना नाही कळला.
हं.
जी मला शोकांतिका वाटते, कारण त्याच्या तारखा पाठ करणं, कोणत्या तारखेला काय झालं ह्याबद्दलची चर्चा जास्त होती ना की त्यांचे त्यांचे मूल्य काय होते, त्यांनी कशा पद्धतीने कधी <clears throat> कुठे एक स्टेप बॅक यायचंय, कुठे थोडी माघार घ्यायची आहे, कुठे शक्तीचा वापर करायचा आहे, कुठे युक्तीचा वापर करायचा आहे, हे त्यांनी इतके म्हणजे सुरुवातीचे काही, आता समजा महाराजांचं वय साधारण एक सतरा, अठरा, एकोणीस वर्षांचे ते दाखवले आहेत, ज्या वेळेला संत तुकाराम महाराजांशी त्यांची भेट होते आणि आऊसाहेबांच्या सांगण्यावरून ते जातात.
हं. भेट होते.
त्या दरम्यान त्यांनी सोळा वर्षाचे असताना कसे ते किल्ले जिंकले, त्यावेळेला तर त्यांनी अ, कुठली लढाई पण नाही केली. सो असं काय बोलून तिथल्या त्या अ, किल्ल्याचं चा जो कोणी राखण राखणदार असेल अ, त्याला त्यांनी काय बोलले असतील त्यांच्या त्या मावळ्यांसोबत, त्या मावळ्यांना कसं त्यांनी कन्व्हिन्स केलं असेल.